संपूर्ण मराठवाड्यात कार्यक्षेत्र असलेल्या महाराष्ट्र राज्य एसटी कामगार क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत एकमेव मान्यताप्राप्त एसटी कामगार संघटनेनं दणदणीत विजय मिळवलाय. दिनांक 20 मे रोजी पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल दिनांक 22 मे रोजी जाहीर झाला. त्यामध्ये लातूर विभागातील अधिकृत तीन उमेदवार निवडून आले. निलंगा आगारातील उद्धव गौडगावे, उदगीर आगारातील राहुल धनश्री व लातूर आगारातील शाहीन पठाण हे उमेदवार मराठवाड्यात सर्वाधिक मतांनी निवडून आले असून एकमेव मान्यताप्राप्त महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे 17 पैकी 17 उमेदवार संपूर्ण मराठवाड्यातून प्रचंड मतांनी विजयी झालेत. त्यामध्ये लातूर विभागातून तीन जणांचा समावेश आहे. या विजयी नवनिर्वाचित संचालकांवर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या निवडणुकीसाठी एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे, सरचिटणीस हनुमंतराव ताटे, उपाध्यक्ष विकास योगे, लातूर विभागीय सचिव भागवत फड, अध्यक्ष नय्यूम शेख, विभागीय सदस्य प्रकाश शणिमे, श्याम एरनवाड, खंडू धुमाळ सोबत आगार अध्यक्ष राजू सूर्यवंशी, सचिव अंकुश काळे, निलंगा आगार कार्यकारिणी आणि मराठवाडा कार्यकारिणी यांनी मोलाचं मार्गदर्शन आणि योगदान दिले. Shivshahi News प्रतिनिधी उदयकुमार पाठक, लातूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.